तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत चालण्याचे फायदे, चालण्याची योग्य वेळ कोणती आहे आणि चालण्याचा व्यायाम करत असताना आपण असा कोणता आहार फॉलो केला पाहिजे ज्यामुळे आपलं वजन तर सर्वात पहिल्यांदा चालण्याचा फायदा काय आहे किंवा कोण चालू शकतो आणि चालण्यामुळे आपल्या वजनामध्ये किती फरक होऊ शकतो. कुठल्याही वयाची व्यक्ती असू दे, साधारण 8-10 वर्षांच्या मुलांपासून 60-70 वर्षांच्या वृद्धापर्यंत. आता मी त्यांना वृद्ध बोलणार नाही, कारण की जर व्यक्ती वय वाढलेले असताना देखील फिट असेल तर तो वृद्ध नसतो, तो तरुणच असतो. तर कुठल्याही वयाची व्यक्ती चालण्याचा व्यायाम करू शकते आणि चालण्याचा व्यायाम करताना साधारणपणे एका तासामध्ये आपण 250 ते 300 कॅलरीज जी आहेत, जी ऊर्जा आपण खर्च करतो. आणि चालण्याचा जो वेग आहे तो आपल्या नॉर्मल चालण्यापेक्षा कमीत कमी 1.5-2 पटीने जास्त पाहिजे. तो जर वेळ आपला वेग चांगला असेल तर आपण बेसिकली कमीत कमी 300 ते 400 कॅलरीज देखील बर्न करू शकतो. आणि चालताना आपण चांगल्या प्रकारचे शूज आपण वापरले पाहिजेत, कारण जर चप्पल घालून किंवा सँडल्स घालून आपण वॉकिंग केली तर त्याचा काहीतरी आपल्याला त्रास देखील होऊ शकतो. कम्फर्टेबल शूज वापरून आपण वॉक केलं पाहिजे. त्यानंतर सकाळी आपण जेव्हा चालायला जातो तेव्हा सकाळी सकाळी फ्रेश वातावरणात, मोकळ्या हवेत जेव्हा आपण चालतो तेव्हा आपल्याला खूप फ्रेश वाटतं, आपलं मन देखील पॉझिटिव्ह राहतं. तर चालण्यासोबत आपण कॅलरीज देखील बर्न करतो आणि दिवसभर आपल्याला एक वेगळा उत्साह देखील राहतो, आपल्याला भूक चांगली लागते. आणि सकाळी चालल्यामुळे दिवसभर आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी देखील थोड्याशा नियंत्रित राहतात, कारण की जो चालण्याचा व्यायाम करतो त्याला माहिती असतं की सकाळी 1 तास चालल्यामुळे मी 300 कॅलरीज बर्न केले आहेत, तर मला चुकीचे पदार्थ आज खायचे नाही आहेत. कधी आपण चाललं पाहिजे, सकाळी का संध्याकाळी? हा प्रश्न बऱ्याच लोकांना असतो आणि खूप सारे माझे क्लायंट्स देखील हा प्रश्न विचारतात. शक्यतो जर तुम्हाला खूप चांगला बदल हवा असेल, दिवसभर तुम्हाला त्या चालण्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही सकाळी चाललात तर केव्हाही उत्तम. थर्मोजेनिक इफेक्टच्या द्वारे आपण जेव्हा सकाळी चालतो त्यामुळे आपल्या बॉडीतील ज्या कॅलरीज आहेत त्या दिवसभर बर्न होत राहतात. ओके, कारण आपण सकाळी बॉडीला एका मोमेंटममध्ये आणतो आणि दिवसभर आपण ऍक्टिव्ह असतो. पण जर तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री चाललात तर त्याचा आपल्या झोपेत देखील थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि काही काही लोकांना रात्री व्यायाम केल्यावर किंवा रात्री वॉकिंग केल्यावर तुम्हाला एक एक्साइटमेंट येते, त्यामुळे तुम्ही खूप जास्त उशिरा जागे राहता. तर बेसिकली कॅलरी खर्च होण्यामध्ये सकाळी किंवा संध्याकाळचा काहीच प्रॉब्लेम नाही, दोन्हीमध्ये तुम्ही तेवढ्याच कॅलरी बर्न करताय. पण जर तुम्हाला मानसिक आरोग्य सुधारायचं असेल, जर तुम्हाला दिवसभर एक ऍक्टिव्ह लाईफ जगायची असेल तर तुम्ही सकाळी व्यायाम करावा. आता ज्या लोकांना जमतच नसेल, कुठलाच ऑप्शन नाहीये, अशा लोकांनी संध्याकाळी वॉकिंग केलं तर काही प्रॉब्लेम नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला चालण्याचा फायदा आपल्या शरीराला करून घ्यायचा असेल तर आपला आहार बदलणं अत्यंत आवश्यक आहे. खूप सारे लोक मी बघतो सकाळी चालण्याचा व्यायाम करतात, त्यानंतर चहा कॉफी पितात, इडली सांबार खातात, त्यात गैर काहीच नाहीये. पण जर तुम्हाला तुमचं फिटनेस इम्प्रूव्ह करायचं असेल तर खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्याशिवाय आपल्या आहारामध्ये किती प्रमाणात पाणी, प्रोटीन, फायबर या गोष्टी आपल्या शरीरामध्ये किती प्रमाणात येतात, कधी आपण जेवतो, आपल्या झोपेची क्वालिटी कशी आहे, या सगळ्या गोष्टींवर आपला फिटनेस अवलंबून असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असेल तर कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.